सर्व श्रोत्यांचं माझं मत या सदरामध्ये पुन्हा एकदा स्वागत. कर्जत निवडणूक 2025 यामध्ये आपण दहिवली असेल, कर्जत असेल, मुद्रा असेल, कचेरीखालचं मुद्रा असेल, भिसेगाव असेल, गुंडगा असेल, या सगळ्या प्रभागांमधून आपण डॉक्टर, वकील, उच्च शिक्षित, शिक्षक, त्याच्यानंतर सामान्य वर्गातली माणसं, गृहिणी, कामाला जाणाऱ्या गृहिणी, कामाला जाणारे कामगार, व्यापारी, छोटे छोटे धंदेवाले, हातगाडीवाले, त्याच्यानंतर बाहेरून आलेले परप्रांतीय, नावीन्य म्हणून काही लोक या आपल्या वेळेला नवीन मतदार म्हणून आलेले आहेत, त्यांचं सगळ्यांचं मत, तरुण उमेदवारांनी ज्या वेळेला पहिल्यांदा मतदान करणार आहेत त्यांचं मत, या सगळ्या मतदारांचा आपण विचार या प्रचाराच्या माध्यमातून केलेला आहे. हा जो 10 दिवसाचा प्रचार झाला, त्याच्यानंतर 2 सभा झाल्या. या 2 सभेनंतर आणि या दिवसाच्या प्रचारानंतर मतदारांचं मत जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला आणि या 10 दिवसांचा असलेला सगळा आढावा, या प्रचाराचा आढावा आपण आता या आजच्या व्हिडिओतून मांडणार आहोत. प्रचाराचा धुरळा जवळजवळ कार्यकर्त्यांना रोज काही ना काहीतरी देऊन गेला. काही प्रभागांमध्ये तर रोज मटण, रोज चिकन आणि रोज तीर्थप्राशनसुद्धा होत होतं. अजूनही ते चालू आहे. काही जुने जाणते उमेदवार असल्याने त्यांना कार्यकर्त्यांच्या मानसिकतेची कल्पना आहे आणि त्या कल्पनेनुसार त्यांनी जेवणावळी सुरू केल्या. स्वतःचे असलेले तंबू थाटले आणि त्याच्यामध्ये रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्ही वेळेला नाश्त्यासहित जेवणाची, नाश्त्याची संपूर्ण सोय कार्यकर्त्यांची केली. काही उमेदवारांना यातलं गणित माहीत नव्हतं, त्याच्यामुळे नवख्या उमेदवारांनी काही ठिकाणी चहासुद्धा पाजला नाही, नुसतेच आपले फिरत राहिले. त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर कार्यकर्तेसुद्धा नव्हते. काही उमेदवारांबरोबर तर एकसुद्धा कार्यकर्ता फिरताना दिसला नाही. असेही उमेदवार यावेळेला निवडणुकीत पाहायला मिळाले. या प्रचारादरम्यान मतदारांनी जो अनुभव घेतला तो अनुभव मागच्या निवडणुकीपेक्षा खूप वेगळा होता. मागच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या पक्षाचे जरी उमेदवार असले तरी दोन वेगवेगळे गट होते. पारंपरिक दोन गट वेगवेगळ्या निवडणुकीत लढत होते, पण यावेळेला तसं नाही आहे. यावेळेला सगळं मिश्रित स्वरूपात झालेलं आहे, सगळं मिश्रण झालेलं आहे, सगळी भेसळ झालेली आहे, सगळी मिसळ झालेली आहे. यावेळेला कोण कुठला, कुठल्या पक्षाचा, कोणत्या चिन्हाचा हा विचारच पुसला गेला आहे. त्याच्यामुळे जो कार्यकर्ता असेल तो याच पक्षाचा आहे म्हणून याच मांडवात जेवतोय असं नाही. कुठलाही कार्यकर्ता कोणत्याही मांडवात जेवताना दिसत होता, कुठलाही कार्यकर्ता कुठल्याही उमेदवाराच्या बरोबर फिरताना दिसत होता. पक्ष ही बांधणी, पक्ष ही धरबंद कुठल्याच पक्षाला राहिला नाही. एकाच घाटणीचा पक्ष, एकाच घाटणीचे उमेदवार, एकाच घाटणीचे मतदार आणि एकाच घाटणीचे कार्यकर्ते असा यावेळेचा निवडणुकीचा बाद संपूर्णपणे पुसला गेला. याच्यात कुठलेही सगळं एकमेकामध्ये सरभेसळ असं चित्र आपल्याला या 10 दिवसात बघायला मिळालं. काही मतदारांची अपेक्षा, या सर्व मतदारसंघातल्या मतदारांची अपेक्षा, त्या बहुतांश आपण सगळ्यांचा सर्वे केल्यानंतर आपल्याला मतदारांच्या काय काय अपेक्षा आहेत, काय काय मागण्या आहेत, ह्यासुद्धा या प्रचारातून आपल्याला या सर्वेमधून आपल्यासमोर आल्या. काही ठिकाणी मतदारांनी आपल्या सोसायटींना रंग मारून द्या म्हणून मागणी केली. काही मतदारांनी आपल्या सोसायटीला पत्र्याची शेड टाकून द्या म्हणून मागणी केली. काही सोसायटींनी आपला थकलेला सोसायटीचा प्रॉपर्टी टॅक्स भरण्याची मागणी केली. काही मतदारांनी 5 आकडी पाऊस पाडण्याची मागणी केली. तर काही ठिकाणी मतदारांनी आपल्या कुटुंबातल्या येणाऱ्या आपल्या मुलीच्या लग्नाचा खर्च, कपड्यांचा खर्च, दागदागिन्यांचा खर्च असाही मागितला. तर काही ठिकाणी मतदारांनी आपल्या घराला डागडुजी करण्यासाठी म्हणूनही मदतीची मागणी केली. मतदारांच्या अपेक्षासुद्धा आता कमी राहिलेल्या नाहीत. वेगवेगळ्या पद्धतीमध्ये मतदार उमेदवाराकडून मागणी करतोय. चौका चौकातल्या झालेल्या चर्चांमध्ये काही मतदारांचा विचार फार सुंदर ऐकायला मिळाला. मतदार म्हणाले की तुझी आश्वासनं नकोत. उमेदवारांना थेट तोंडावर बोलले, तुझी आश्वासनं नकोत, आत्ता माझ्या खिशामध्ये काय टाकतोय ते सांग. प्रत्येक मतदाराचा या निवडणुकीमध्ये स्वतःचे खिसे भरून घेण्याचा कल होता. कार्यकर्तेसुद्धा काही कमी नाहीत. कार्यकर्त्यांनीसुद्धा प्रत्येक उमेदवाराला अगदी ठोकून त्यांच्याकडनं आपापल्या मागण्या पूर्ण करून आधीच घेतल्या आहेत. निवडणुकीनंतर उमेदवाराचं काही सांगता येत नाही या उद्देशाने कार्यकर्त्यांनी आधीच आपले खिसे भरण्याची योजना तयार केलेली आहे. सर्व उमेदवारांनी आपापल्या परीने कार्यकर्त्यांना जपण्याचाही प्रयत्न केला आहे. काही कार्यकर्त्यांकडे मताचं पॉकेट आहे म्हणून त्यांना ठराविक रकमेची रक्कम दिली जाते असं जे चित्र मागच्या निवडणुकीमध्ये होतं ते या निवडणुकीमध्ये जवळजवळ पुसलं गेलं. आता कोणाचंच मतांचं पॉकेट राहिलेलं नाही असं जवळजवळ चित्र इथे आता उभं राहिलेलं आहे. एका घरात जर 4 मतदार असतील तर आईचं मत वेगळं, वडिलांचं मत वेगळं, मुलाचं मत वेगळं आणि मुलीचं मत वेगळं अशी आज परिस्थिती असल्यामुळे कुठल्याही उमेदवारांनी आपली छाती बडून, ऊर बडून मी निवडून आलो किंवा मी 100% निवडून येईन असं सांगणं जवळजवळ मूर्खपणाचं आहे. काही मतदारांनी तर असं सांगितलं की यावेळेला आम्हाला आमचा उमेदवारच नाही, त्याच्यामुळे आम्ही यावेळेला जवळजवळ नोटाला मतदान करणार आहोत. आमचा उमेदवारच नाही, आम्हाला उमेदवारच मान्य नाही म्हणून काही प्रभागांमध्ये अत्यंत सुशिक्षित विचारवंत असलेला समाज आजही नोटाला मतदान करण्याच्या मनस्थितीत ठाम आहे. पारंपरिकरित्या जे पक्ष आपलं चिन्ह घेऊन पुढे येत होते, आपल्या चिन्हावरती मतदान करा म्हणून सांगत होते, यावेळेला मतदार राजा इतका सुज्ञ झाला आहे की त्यांनी ठरवलं आहे की यावेळेला कुठलंही चिन्ह नाही, कुठल्याही पक्षाचं नाव नाही, तर उमेदवाराचं नाव वाचून मतदान करणार, मग त्या उमेदवाराचं चिन्ह कोणतंही असो. हा या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठा बदल आपल्याला बघायला मिळतो आहे. सुज्ञ मतदार म्हणतोय की मी उमेदवाराचं नाव वाचूनच त्याच्या पुढचं बटन दाबीन, चिन्ह त्याचं कोणतंही असू दे, मला त्याच्याशी घेणं देणं नाही. म्हणजे यावेळेला जे उमेदवार आपल्याला मी मी म्हणून जे निवडून येतील अशी जी अपेक्षा आहे किंवा असा जो विचार त्या उमेदवाराचा असेल तो यावेळेला निश्चित फोल ठरणार आहे. कोणीही यावेळेला निवडणुकीचा अंदाज कोणत्याही उमेदवाराबाबत बांधू शकत नाही. इतकी संमिश्र स्वरूपाची निवडणूक यावेळेला होते. मतदार राजा खूप सुज्ञ झालेला आहे.
उमेदवार पण काही कमी पडलेले नाहीत. उमेदवारांनी सुद्धा कार्यकर्त्यांना मनासारखं आपलं मतही दिलं आहे आणि आपलं मनही दिलं आहे आणि धनही दिलं आहे. उमेदवारही मागे हटलेले नाहीत. काही ठिकाणी रोज 1 किलो मटण त्या कार्यकर्त्यांच्या घरी पाठवलं जातं आहे. काही ठिकाणी निवडणूक जिंकल्यानंतर प्रत्येक कार्यकर्त्याला आयफोन देण्यात येणार आहे. आश्चर्यकारक गोष्ट आहे, पण ठराविक चांगल्या कार्यकर्त्यांना निवडणूक जिंकल्यानंतर काही प्रभागांमध्ये आयफोन देण्यात येणार आहेत. इतकी मोठी निवडणुकीची आज खर्चाची, म्हणजे किती तुम्ही विचार करा, खर्चाचं किती मोठं टोक या निवडणुकीने गाठलं आहे. काही ठिकाणी उमेदवार जी कुटुंब त्यांची बांधलेली आहे त्या प्रत्येक कुटुंबाला 50 इंची कलर LED TV देणार आहे. काही ठिकाणी घरातल्यांना फ्रीज, मिक्सर अशा वस्तू या निवडणुकीत जिंकल्यानंतर काही ठिकाणी उमेदवारांनी दिल्यासुद्धा आहेत आणि काही ठिकाणी जिंकल्यानंतर देणार आहेत असं प्रलोभन काही उमेदवार दाखवत आहेत, आश्वासनं देत आहेत. काही ठिकाणी तर उमेदवारांनी आधीच 5 वर्षाचा टॅक्स मतदारांना देऊन टाकला आहे. उमेदवार यावेळेला कमी पडत नाही आहेत. काही उमेदवारांनी तर मांडी ठोकली आणि उभे राहिलेत. ज्या गोष्टीमध्ये जे जे काही शक्य आहे ते ते मतदारांना देण्याचा उमेदवारांचा प्रयत्न आहे. काही उमेदवार कफल्लक असल्याने, त्यांच्याकडे काहीच नसल्याने ते या टोकाचं देणं घेणं करू शकत नाही आहेत. त्याच्यामुळे काही ठराविक गोष्टींवरच त्यांचं समाधान त्यांना करावं लागतं आहे. त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर फिरायला कार्यकर्तेसुद्धा नाही आहेत. ही वस्तुस्थिती आहे की कार्यकर्ता स्वतःचा खिसा भरल्याशिवाय उमेदवाराबरोबर फिरायला आता तयार नाही. पक्षनिष्ठा बिष्ठा सगळी या निवडणुकीमध्ये केराच्या टोपलीत गेलेली दिसते आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये जो उमेदवार खिसे भरेल त्याच्याचबरोबर फिरीन अशी एकच घट्ट खुणगाट मनाशी बांधूनच मतदार राजा आणि कार्यकर्ता या निवडणुकीत उतरलेला दिसतो. या निवडणुकीमध्ये सर्वात मोठं एक गणित मांडलं गेलं आहे की जे जे कोणी यापुढे राजकारणामध्ये निवडणुकीला उभं राहत आहेत ते केवळ आणि केवळ केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी, ठेके घेण्यासाठी म्हणून नगरपालिकेत जाणार आहेत. कोणत्याही उमेदवाराला जवळपास 99% मतदारांचं हेच मत आहे की कोणत्याही उमेदवाराचं समाजकारण म्हणून कुठलंही स्वतःचं व्यक्तिगत असं केवळ समाजकारण म्हणून मत नसल्याने, असा उद्देश नसल्याने ते नगरपालिकेत ठेकेदार या रूपानेच जात आहेत, हे ठाम मत कर्जतच्या सुज्ञ नागरिकांचं झालेलं असल्याने नागरिकसुद्धा या संधीचा फायदा उठवण्याचा प्रयत्न करीत आहेत. आणि अनेक नागरिकांचं मत असं आहे की जर ते पैसे कमवण्याच्या उद्देशाने, भ्रष्टाचाराच्या उद्देशाने नगरपालिकेत जात असतील तर आमचं काय चुकलं, आम्ही जर या मागण्या केल्या तर आमचं काय चुकलं. आणि या दोन बाजू आपल्यासमोर या 10 दिवसाच्या या सर्वेमधून म्हणा किंवा या सगळ्या लोकांच्या केलेल्या चर्चेमधून म्हणा, प्रत्यक्ष आपण काहींशी चर्चा केली, फोनवर गेलो, चौकात आपण बसून बोललो, या सगळ्या गोष्टींचा आज आढावा आपण या व्हिडिओमध्ये मांडतोय. वेगवेगळ्या गोष्टी बुद्धिजीवी वर्गाने सुद्धा आपल्यासमोर मांडल्या. बुद्धिजीवी वर्ग म्हणतोय की आम्हाला ठराविक पक्षाचं एक योगदान आम्ही दरवेळेला देत होतो, ठराविक पक्षाला आमचं मतदान आम्ही यावेळेला करत होतो, परंतु आमचा उमेदवार यावेळेला वेगळ्या पक्षात आहे, आमचा उमेदवार यावेळेला वेगळ्या पक्षाचं चिन्ह घेतो आहे किंवा आमच्या उमेदवाराकडे यावेळेला चिन्हच नाही आहे, अशाही उमेदवाराला तो माझा आहे, आपला माणूस आहे म्हणून मी मतदान बघून करणार आहे. आणि जो उमेदवार ज्या प्रभागामध्ये आम्हाला नको आहे असा जर एखाद्या पक्षाने आमच्यावर लादला असेल तर त्याला पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशी ठाम भूमिका यावेळेला मतदारसंघामध्ये एकत्रित नागरिकांनी घेतलेली आपल्याला बघायला मिळते. आणि आश्चर्यकारक हा अनुभव आहे. आणि आत्तापर्यंत एवढ्या दिवसानंतरसुद्धा त्यांची भूमिका बदललेली नाही आणि याचा फटका चांगल्या चांगल्या उमेदवारांना बसू शकतो, हे या निवडणुकीच्या 3 तारखेच्या निकालामध्ये आपल्याला निश्चित दिसून येईल. काय करायचं असं प्रत्येक उमेदवारासमोर कोडं पडलंय. नक्की काय करायचं, कुठल्या उद्देशाने या लोकांना आपल्याकडे वळवून घ्यायचं. पण मतदार राजा आता सामान्य प्रलोभनाला भुलणारा आता राहिलेला नाही. प्रत्येक गोष्टीचा विचार करून नावाचं वरती बटन दाबणारा आता नवीन सुज्ञ मतदार कर्जतच्या या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. ही निवडणूक या पुढच्या निवडणुकीला वेगळी दिशा, वेगळं वळण देणार आहे. वेगळं राजकारणाला वळण देण्याचं काम या निवडणुकीतून घडणार आहे, हे निश्चित प्रत्येक उमेदवाराने लक्षात ठेवायला हवं. आणखीन एक वेगळा विषय याच्यामध्ये निवडणुकीमध्ये आला आहे की एका उमेदवाराबरोबर प्रचार करायला 5 कार्यकर्ते जेमतेम आहेत, पण त्या उमेदवाराला पाडण्यासाठी म्हणून 50 कार्यकर्ते तुमच्या समोर तयार झालेले आपल्याला दिसत आहेत. म्हणजे पाडणारे सगळ्यात जास्त कार्यकर्ते आपल्याला या प्रभागामध्ये फिरताना दिसत आहेत. निवडून आणणारे कार्यकर्ते कमी आणि पाडणारे कार्यकर्ते जास्त, हे सगळ्यात मोठं चित्र या निवडणुकीमध्ये आहे.
ज्यांना ज्यांना तिकीट मिळालं नाही, ज्यांना ज्यांना पक्षांनी नाकारलं, ज्यांना ज्यांना दूर केलं गेलं, राजकारणातनं बाजूला केलं गेलं, ते काही लोक आपल्याला चित्र जरी दिसत असेल की ते पक्षाच्या बरोबर आहेत, तरी ते मुद्दामहून पक्षाच्या बरोबर आहेत हे सोंग त्यांनी काढलेलं आहे. आणि या सोंगाने ते त्याच उमेदवारांना म्हणजे घर का भेदी लंका ढाये या उद्देशाने आपल्याच उमेदवाराला खड्ड्यात टाकणार, पाडणार, इतकं घर पदर मोड करून, पदरचे खिशातले पैसे खर्च करून त्या उमेदवारांना खड्ड्यात घालण्याची तयारी त्यांनी केलेली आहे. हे खरं चित्र या निवडणुकीचं आहे. पडद्यामागचे अनेक उमेदवार, या प्रवाहात नसलेले उमेदवार यावेळेला अनेक प्रभागांमध्ये उमेदवार निवडून आणण्यापेक्षा उमेदवाराला पाडणं यासाठी जास्त प्रयत्नशील आहेत. निवडणुकीमध्ये यावेळेला एका मताचा भाव 5 आकड्यांच्यापेक्षा जास्त असेल असा अंदाज वर्तवला जातोय. तर आजचा हा प्रचाराचा शेवटचा दिवस असल्याने आजच्या प्रचाराच्या रात्री पैशांचा पाऊस पडेल अशी काही निवडणूक तज्ज्ञांनी आपल्याला सूचना दिलेली आहे. खरंच पाऊस पडतो की नाही, आत्तापर्यंतचा आपण जो विचार मांडला आहे, जे चौकातले विचार आहेत ते खरंच या निवडणुकीत 3 तारखेला त्याचा निकालावरती परिणाम दिसतो की नाही, यात किती खरं आहे किती खोटं आहे, या सगळ्या गोष्टी भगवंत जाणे. परंतु आपल्याला 3 तारखेला या निकालावरून हे स्पष्ट होईल की यामध्ये किती खरं आहे आणि किती खोटं आहे. निवडणुकीमध्ये यानंतर कोणत्याही उमेदवारांनी आपल्या कार्यकर्त्यांना सोन्याच्या अंगठ्या वाटल्या तर आश्चर्य वाटू नये, इतकी महागडी निवडणूक यावेळेला 2025ची कर्जतची आपल्याला बघायला मिळाली आहे. आणि सर्व कर्जतच्या सुज्ञ नागरिकांना माझं एक आव्हान आहे, कशासाठी कोणत्याही कशाही गोष्टीसाठी तुम्ही मतदान करा, पण मतदान करा. मतदान करणे हा संविधानात्मक आपला हक्क आहे आणि प्रत्येकाने तो बजावला पाहिजे. त्याच्यामुळे प्रत्येक नागरिकांनी उद्या सकाळी ते संध्याकाळी या वेळेमध्ये आपण जाऊन आपलं प्रत्यक्ष मतदान करायचं आहे. आपल्याला एकूण 3 बटणं दाबायची आहेत. 3 बटणं दाबल्यानंतर आपलं एक मत तिथे रजिस्टर होणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, 3 मतांचं असलेलं आपलं मत एक मत म्हणून तिथे मतपेटीमध्ये जाणार आहे. त्याच्यामुळे कोणत्या उमेदवाराला आपण मतदान करणार आहात हे एकदा बघून, ठरवून, वाचून आपण मतदान करायचं आहे. प्रत्येक सुज्ञ नागरिक मतदारांनी आपलं मत ठरवलेलं आहे आणि त्याप्रमाणेच यावेळेला मतदान होणार आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला एक आणखीन महत्त्वाची गोष्ट मी आपल्याला सांगतो की यावेळेला बावळट उमेदवार, ज्याच्या तोंडावरची माशी उडत नाही, असा उमेदवार एखाद्या चांगल्या पक्षाने जर दिलेला असेल तर तो उमेदवारसुद्धा त्याच पक्षातले, त्याच प्रभागातले सगळे सुज्ञ मतदार पाडल्याशिवाय राहणार नाहीत. ही या निवडणुकीतली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि हे तुम्हाला यावेळेला 3 तारखेला निवडणुकीच्या निकालात निश्चित दिसेल. आपण 3 तारखेच्या निकालाची वाट बघूया. आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. सर्व उमेदवारांना मनापासून शुभेच्छा आणि सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्व मतदारांना आपल्याला हवं ते या निवडणुकीतून प्राप्त व्हावं म्हणून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.